वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. कळवण येथे चिमुकल्याच्या मोर्चात धावून आले खासदार भास्कर भगरे. कळवण प्रकल्पातील स्वामी विवेकानंद एक्सलंट स्कूल अजन इंग्रजी माध्यमाच्या इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी भौतिक सुविधा उपलब्ध नसल्याने वारंवार प्रकल्पात तक्रारी करूनही प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने कळवण प्रकल्पापासून नाशिक आयुक्त कार्यालय पाणी पावसात भिजत पायी मोर्चा काढण्यात आला होता. गेल्या 4 वर्षापासून या शाळेत शिक्षणाची सुविधा तसेच जेवण, पाणी टंचाई असे अनेक भौतिक सुविधा उपलब्ध नसल्याने आम्हाला शाळा बदलून पाहिजे या मागणी करत असताना विद्यार्थी व पालकांचे अधिकारी ऐकून घेत नसल्याने विद्यार्थी व पालक यांनी पायी मोर्चा नाशिक आदिवासी आयुक्त कार्यालयाकडे जात असताना दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांना माहिती लागताच ते चिमुकल्यांसाठी धावून आलेत. यांना समजावून आदिवासी विकास अप्पर आयुक्त नाशिक यांच्याशी फोनवरून चर्चा केली असता विद्यार्थी व पालकांना दुसऱ्या दिवशी आयुक्त कार्यालय येथे मीटिंग घेऊन अडचणी सोडविण्यात येतील असे आश्वासन दिले. जर अडचणी सोडविण्यात प्रशासनाला जमले नाही तर मी व विद्यार्थी आयुक्त कार्यालयावरच उपोषण करू असे सांगितले. तसेच प्रकल्प अधिकारी अनुकुरी नरेश यांनी सांगितले की एक कमिटी नेमून शाळेची चौकशी केली जाईल आणि शाळेवर कार्यवाही केली जाईल असे पालकांना आश्वासन दिले. यावेळी काँग्रेस पक्षाचे महिला अध्यक्ष शीतलताई महाजन, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख, आदिवासी संघटना रवी बहिरम, ज्ञानेश्वर राऊत, सुदाम भोये, विशाल गांगुर्डे आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
सर्व एकाच वर्गात, एकाच वर्गात.
नाशिकच्या कार्यालयामध्ये मिटिंग घेऊन या विद्यार्थ्यांचा जो प्रश्न आहे तो तडीस लावल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही आणि शासनाने याची दखल घेऊन ताबडतोब कारवाई करावी आणि या विद्यार्थ्यांच्या पाठीशी राहावं ही विनंती या निमित्ताने करतो.
आपल्याबरोबर दिंडोरीचे खासदार आहेत श्री भास्करजी भगरे सर. सर, एकंदरीत तुम्ही आठआंब्याला येऊन लहान लहान मुलांचा प्रवास वाचवला, काय सांगाल?
काही नाही, आता ज्या वयामध्ये म्हणजे वय शिकण्याचं आहे आणि त्या वयामध्ये मुलांना आपल्या मागण्यांसाठी पायी मोर्चा काढावा लागतो हे मला माहीत झालं आणि म्हणून मी या ठिकाणी येऊन मुलांची किंवा पालकांची मनधरणी करून पायी पायी जाऊ देऊ नका. तुमची जी समस्या आहे ती आदिवासी विकास विभागाकडून अजित वडेल या ठिकाणी जी नामांकित शाळा चालवली जाते त्या शाळेमध्ये पहिलीपासून ही विद्यार्थी प्रवेश घेतला, शिक्षण घेत होती, परंतु त्या ठिकाणी ज्या पद्धतीने शैक्षणिक दर्जा असेल, आरोग्याच्या सुविधा असतील, राहण्याची
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.